Welcome to my YouTube channel Ekakshi M P S C. आजपासून आपण गोदावरी नदी खोऱ्यातील संगमस्थळं बघणार आहोत. तर आजचा आपला पहिला व्हिडिओ आहे, त्यामध्ये आपण बघणार आहोत गोदावरी आणि मांजरा. गोदावरी नदी आणि मांजरा नदीच्या संगमस्थळावर कोणतं ठिकाण आहे तर कुंडलवाडी. आणि कुंडलवाडी हे ठिकाण कुठे कुठे आहे तर नांदेड या जिल्ह्यात आहे. ठीक आहे. गोदावरी आणि मांजरा नदी या दोघांच्या संगमस्थळावर कोणतं ठिकाण आहे? कुंडलवाडी आहे. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? नांदेडमध्ये आहे. तर याच्यावर ट्रिक कशी लक्षात ठेवायची? गोदावरी म्हणून एक मुलगी घेतली आहे, तर गोदावरीची नणंद असते, गोदावरीची नणंद असते, तिच्याकडे एक मांजर असते. ठीक आहे. त्या मांजरीला ती काय करते? कुंडल घालते. कुंडल म्हणजे कानातले राऊंड राऊंड असतात कुंडल, मग ती गोल गोल अशी कानातले घालते. हां, मग त्याला आपण कुंडल म्हणायचं. तर गोदावरीची नणंद काय करते? तिच्या मांजरीला कुंडल घालते. मग ती आपण ट्रिक केली आहे, गोदावरीच्या नंदेने मांजरीला कुंडल घातले. ठीक आहे. आता गोदावरीच्या वरून गोदावरी नदी, नंदेनेवरून नांदेड, मांजरीला वरून मांजरा नदी, कुंडल घातले, कुंडलवरून कुंडलवाडी हे ठिकाण. या व्हिडिओमधून काय काय सगळंच लक्षात राहतं की म्हणजे ते ठिकाण कोणतं आहे, त्या दोन नद्या कोणत्या आहेत आणि नेमकं कोणत्या जिल्ह्यात आहे हे सुद्धा आपल्या लक्षात राहतं. धन्यवाद.